मॅनेजर नारायण शिंदे आमची डायरेक्टर निलिमा साळगावकर हो आणि जनरल मॅनेजर हा स्वतः नारायण कार्यकर आमच्या ह्या सोसायटीची स्थापना सप्टेंबरच्या तीस तारखे एकोणीसशे त्र्याण्णव झाली पहिली परमिशन मिळाले तर फक्त दोन वॉर्डा खाती त्या खोल्यातले दोन वॉर्ड आणि त्याच्या उपरात जी आमची वाढत गेली ती आमकां एरिया ती म्हापसा बार्देज उत्तर गोवा आणि आज थोडेच दिस झाले आमकां पुरे एंटायर स्टेट ऑफ गोवा दा एरिया आसा आमचे स्वताच्या मार्केट अशा पाच ब्रांच आसात खोर्ले सिटी ब्रांच म्हापसा करवाडा कलंगूट आणि फ्रांस पगो अशा पाच ब्रांची आणि आमच्या भाड्याच्या दोन प्रवासी आशिल्ले असतात पर्रा अंजुना शिवोली मांद्रे सातिनेज पणजी आणि परभरी सल अशा प्रकारच स ब्रांची भाड्याच्या हो प्रवासी असतात आमचे सव्वीस हजार शेअर होल्डर असतात शा, पाच कोटी शेअर कॅपिटल एक अस्लास ऑडिट रिपोर्ट मिळालो अस आम्ही प्रत्येक वर्ष प्रॉफिट आमच्या सोसायटी झालेलं असा आमचे ग्रॉस एनपी फाय पर्सेंट आणि नेट एन एनपी असा वन पॉईंट थ्री पर्सेंट आमचे या वेळा प्रॉफिट झालेलं असा वन पॉईंट झिरो नन क्रोस आणि प्रत्येक जे स्टार्ट झाले रेजिस्टर झाला पसून ही सोसायटी प्रॉफिटन झालेली असा आणि आम्ही आमच्या शेअर प्रत्येक वर्ष डिव्हिडंड दहा वर्ष डिव्हिडंड दिला असतो आमच्या रिस्ट्रिक्शन असेल की दोन वर्षाचे डिव्हिडंड दिवस राहून तिथले तुम्ही ते फॉर एन पी ए प्रोजन करतो अशा प्रकारचे गाईडलाईन असतील त्याप्रमाणे ते दोन वर्ष सोडून त्याच्या आम्ही सगळे वर्ष आमच्या शेअर होल्डरला डिव्हिडंड देत असतो आणि एक आमच्याकडे आयज साठ सेल्फ स्टाफ असा आमच्याकडे या साठ स्टाफांचे तीन तीन वर्सांनी वेज रिव्हायज करतात या फाटी प्रोफीट जास्त मेळामुळे दोन वर्सांनी वेज रिव्हाज केली आणि जवळ जवळ ड्रॉस टेन पर्सेंट सेलरी दिली त्यामुळे एक प्रकारच्या स्टाफा प्रोत्साहन घ्या की त्यांच्या सोसायटीची वाढ करतो त्याचबरोबर आमच्या स्टाफा आम्ही जे हेल्थ प्रॉब्लेम जाता मेजर हेल्थ प्रॉब्लेम जाता त्यांना त्यांना फायनान्शियल कितीने मदत करू शकता असं करू की आमच्या सोसायटी तर्फे त्या स्टाफ फॅमिली मेंबर मेम्बरांना दिला होता अशा प्रकारचे हे आमच्या सोसायटीचं एका स्ट्रक्चर असा सांगू आमच्याकडे वेगवेगळे डिफरंट लोन स्किमी आसात ते म्हणजे आमच्याकडे असा शॉर्ट टर्म लोन एका वर्षा खाती दोन वर्षा एक वर्षा तो पर से बारा पर्सेंट साडेबारा पर्सेंट आणि दोन वर्षा खाती साडे तेरा पर्सेंट अशा प्रकारचे रेट ऑफ इंटरेस्ट शॉर्ट टर्म एका वर्षाने घेणे फारीक करण्याचे रेट ऑफ इंटरेस्ट कमी पडतो मॉर्गेज ऑफ प्रॉपर्टी प्रॉपर्टी आमच्याकडे मॉर्गेज करून लोन घेता थर्टीन पर्सेंट व्हेकल लोन कडेन ते व्हेकल लोना आमी बारा पर्सेंट मागीर लॉंग कडेन हावजींग लोन रुपया त्याच्या मागीर आसा सेव्हन्टी फाईव्हर्सेंट कडेन गोल्ड लोन गोल्ड लोन बारा पर्सेंट अप टू ट्वेल पॉयंट फाय पर्सेंट म्हणजे साडे बारा पर्सेंट हे देतात अपटू फायस बारा सॉरी बारा पर्सेंट पाच लाखापर्यंत गोल्ड लोन देतात लोन अगेन्स्ट पिगमिंग त्या साडेबारा पर्सेंट देतात त्याचबरोबर जे टेन इयर फारीक करतात दहा कर लाख साडे दहा पर्सेंट जो कोण पंधरा वर्ष फारीक करतो हो, आणि वीस लाख बारा पर्सेंट करत अकरा पर्सेंट अशा प्रकारचे सेलरल लोन असा लाख वीस लाख तीन लाख साडे दहा पर्सेंट बारा पर्सेंट करत जेणेकरून सेलर लोन बऱ्यापैकी वतर मागे डेपॉजीट स्कीम असल्या आर डी लखपती डेपॉजीट स्कीम एफ डी डबल डेपॉजीट स्कीम जनसमृद्धी रिकरींग डेपॉजीट स्कीम आणि जनसमृद्धी एफ डी स्कीम अशा प्रकारचे आमच्याकडे एफ डीच स्कीम आज रिकवारीच्या बाबतीत आमकुच्या काळात म्हणजे मात्र त्रास जाता म्हणजे लैंगिस्ट्री मी डिफिकल्टी रिकवारी आणि लैंगिक प्रोसेस आल्यामुळे मला त्रास झाले आज आमच्याकडे गोव्हर्मेंटानं नवीन आता त्यामुळे आम्हाला गोव्हर्मेंटानं सोसायटी पॉवर दिलेला असा पहिली आमच्याकडे जे बँकेक सेक्युलरायजेशन ॲक्टल्न केला त्यामुळे आमकां ती पावर नसेल आज आमच्या कडे पावर असा आणि त्या पावर कडे आमकां सेल्स एंड रिकव्हरी ऑफिसर म्हणून आमकां सोसायटी पावर दिल्ली आसा ज्या म्हणजे ऑफिसराक म्हणून जनरल मॅनेजराक म्हणून ताका पावर दिल्ली आसा आणि त्याच्यामुळे आमकां जे हे आसा रिकव्हरी आमकां स्पिडियस करूंक मेळटा फास्ट करूंक मेळटा आणि ताच्यामुळे बरोबरच आमकां आर्बिट्रेटर आमकां जो जाय अपॉयंट करूंक मेळटा म्हणजे गोवोरमेंट अपॉयंट करता आमचो चॉयस आमकां जाय तो त्यामुळे आमचं केसी फास्ट जे डिफॉल्टेड जे लोन आसा जे डिफॉल्ट जे आसा त्याच्या खातीर स्पिडीन रिकवरी करपा खातीर हे आमचो फायदो जाता गोवरमेंटीन एमेंडमेंट करप ना त्याच बरोबर आनी गोवरमेंटान जे कितें एमेंडमेंट केला ती म्हणल्यार आनी एक एमेंडमेंट केला ते म्हणल्यार आमच्या सगळ्या डायरेक्टरांची लायब्ररी फीस केली आसा लायब्ररी फीस त्याच बरोबर

फिरायलाच करपाचे गोवर्मेंट एनरेट केला त्यामुळे हांगासर सोसायटींतल्या जे मेंबर आसा शेअर होल्डर आसा तांचो परिसर सेव्ह करतलो जे कितें आतां भंय दिसता की तुका आमकां पेपर वाचता दुसऱ्या पेपर वाचपी आनी आमच्या म्हणून धस जाता आनी म्हाका कितें वाचता म्हणून त्यामुळे गोवर्मेंटान एमेंडमेंट केला मागीर सगळ्या सोसायटींतल्या भागधारकांक डेपोजिटरांक एक प्रकारचे सुटकारो म्हणून एक आसा आनी एक प्रकारचे कॉन्फिडन्स आसा विश्वास आसा की तांचो पयसो सेव्ह करतलो ह्या नवीन एमेंडमेंटा कडेन आज सोसायटी जी सोसायटीची वाढ झाली ही खरं म्हणजे आमच्या आम जनरल मॅनेजर रिकवरी मॅनेजर ऑडिटर आणि ही योगदान असा तसे माझे डायरेक्टर्स डायरेक्टर यांचे योगदान असा आणि ह्या योगदानमुळेच ह्या सोसायटीचे त्रास बऱ्यात चाललेली असा सगळे आम्ही डिसिजन घेतात की एकमता सगळे घेतात आणि आमच्या जे टार्गेट ठरलेलं की वर्ष एक कोटी डबी करतो म्हणून ते आम्ही पूर्ण केले त्याचबरोबर जे टार्गेट आशिले की आमचं प्रॉफीटी वाढत कोणी क्रॉस करतो ते झालं आम्ही